Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
बिबट्याचे दोन बछडे त्रेचाळीस तासांनी आईच्या कुशीत विसावले. शिराळा तालुक्यातील कापरी येथील घटना ट्रॅप कॅमेऱ्यात कैद.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
शिराळा तालुक्यातील कापरी येथील ऊसाच्या शेतात बिबट्याची पंधरा ते वीस दिवसांचे दोन बछडे पुन्हा आढळून आले. वनविभाग आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सच्या पथकाला दुसऱ्यांदा बचाव कार्य राबवावे लागले. तब्बल त्रेचाळीस तासांच्या प्रतीक्षेनंतर आईच्या कुशीत बिबट्याचे दोन बछडे विसावले. कापरी येथील शिवाजी बाळा पाटील यांच्या शेतात ऊस तोडणी सुरू असताना मजुरांना बिबट्याचे दोन बछडे आढळले. माहिती मिळताच वनविभाग आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या बछड्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवून परिसरात तीन ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले. दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास मादी बिबट्या घटनास्थळी दाखल झाली. तिने परिसराची पाहणी केल्यानंतर दोन्ही पिलांना उचलून सुरक्षित ठिकाणी नेत धूम ठोकली. शिराळावरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.